आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम लाच्या बैठकीला पूर्वी खूप महत्त्वाचं आहे देशाच्या आत्महत्या केलेल्या पारावरचा निर्णय गावकऱ्या मग तो निर्णय गाव एकजूट राहण्याचा असो गावातले तंटे मिटवण्याचा विषय असो किंवा अखंड नाम सप्ताह असो गावातले शांतता ठेवायची असतात चावडीवरती पूर्वी आपल्या आजोबा पोर बंधोबाच्या काळात गुरुजांच्या काळात चावडी बैठक घेतली आतली घेतलेल्या बैठक पारावरच्या येशीच्या बाहेर जाऊन सुद्धा यश प्राप्त करून द्यायच्या पूर्वीच्या आपल्या वंशजांना हीच परंपरा हीच संस्कृती आपण पुढे घेऊन चालतो ही पारावरची बैठक किंवा त्याला चावडी बैठक तुम्हाला चा, काय म्हणायचं ती म्हणा तुम्ही पारावरच्या बैठका सुरू केल्या माझ्या गोरगरीब मराठीच्या लेकरांच्या भविष्यासाठी कारण ज्यावेळेस अस्तित्व लेकराबाळांचं धोक्यात येतो भविष्य धोक्यात येतो आणि ज्यावेळेस अस्तित्वाचा प्रश्नच निर्माण होतो त्याच्यावर प्रश्न चिन्ह निर्माण होतो त्यावेळेस आपल्याला ले समाजाचा लेकरू म्हणून हार्ड मेहनत करा घ्यायला लागते आपल्याला कठोर मेहनत आपण घ्यायला लागते तेव्हा समाजाला न्याय मिळतो म्हणून मी रात्रंदिवस पारावरच्या बैठका घेतोय आता काल बीड जिल्ह्याच्या बॉंडरीवरती आज धाराशिवच्या आणि सोलापूर जिल्ह्याच्या बॉंड्रीवरती कारी गावात पारावर्षी बैठक अचानक झाली मी अचानक घेतो पूर्व कल्पना अर्धा घंटा सुद्धा कोणाला दिलेली नाही डायरेक्ट इथं आलो आणि एकाएकी गाव पळायला लागलं आणि ती वाऱ्यासारखी वाढता सगळ्या जिल्हाभर पसारली की अचानक मी माझ्या समाजासाठी काम करतो एकजूट एक करण्यास लोकांच्या स्वागतला आम्हाला मुंबईला जायचं आणि आमच्या बाळाचं आयुष्याला त्यांना आरक्षण लागते हो ते मिळवण्यासाठी तयारी पूर्ण सुरू आहे धाराशिव जिल्ह्यात हजारो नोंदी सापडल्या त्यातील काही कुणबी बांधवांनी अर्ज केले व्हॅलिडिटी मिळावी म्हणून एसीबीसी या सर्व कुणबी नोंदी असतील हजारो बांधवाच्या त्या ठिकाणी सहा सहा महिने झाले व्हॅलिडिटी दिली जात नाही त्या अधिकाऱ्यांकडून मला कळालंय आपल्या धाराशिवच्या जिल्ह्यात आल्याच्या नंतर जिल्ह्याच्या बांधवांनी मला सांगितलं की अशी प्रथर व्हायला लागले आणि ते सत्य पण आहे कारण मी मुख्यमंत्री साहेबालाच सांगतो धाराशिव जिल्ह्यातून सोलापूर जिल्ह्याच्या आणि धाराशिव जिल्ह्याच्या बाँड्रीवरती तारीगावामध्ये मी आज पारावची बैठक घेतली मुख्यमंत्री साहेबांना विशेष करून सांगतो ही आढळून जरा थांबवा जड जाईल पुढच्या काळात जड जाईल कारण नोंदी असून कुणबी प्रमाणपत्र दिलं जात नाही कुणबी प्रमाणपत्र असून व्हॅलिडिटी दिली जात नाही आम्ही ही गोष्ट ज्यांचं मंत्रालय येते ते मंत्री महोदय संजय शिरसाट साहेबाला तीन ते चार वेळेस सांगितलं अशी आडवणूक राज्यभर होती तर धाराशिव जिल्ह्यात नाही तर सोलापूर असन बीड असन संभाजीनगर असन लातूर असन नांदेड आहे परभणी आहे पुणे जिल्ह्यात पण तसंच होतं हे साताऱ्यातसुद्धा व्हायला लागलं आहे तिघं यवतमाळ अमरावतीसुद्धा हेच प्रकार व्हायला लागला आहे म्हणजे हे जे चाललं आहे ना जाणून बजून नाशिकला अहिल्यानगरला ना ही परिस्थिती सत्य आहे ते जाणून बघून अडवली जाते म्हणून शेठशाट साहेबला मी सांगितलं परंतु अशी माहिती आता कानावर यायला लागली की आ, मंत्री महोदयांनी फक्त आम्ही म्हणलं की फक्त आमच्या समाधानासाठी सर साहेबांनी फोन करायचा संबंधित अधिकाऱ्याला प्रमाणपत्र रोखू नका म्हणून सांगायचं आणि नंतर पुन्हा असं मेसेज द्यायचा की मी जरी तुम्हाला फोन लावला असला तरी द्यायचं थोडं थांबून द्या म्हणजे मराठ्यांच्या पोराचं ॲडमिशन उकलं पाहिजे मराठ्यांच्या पोरांची नोकरी हुकली पाहिजे त्यावेळेस व्हॅलिडिटी द्यायची ॲडमिशनला बी असेल तरी नोंद असली तरी कुणी प्रमाणपत्र द्यायचं नाही इथं ॲडमिशन किंवा नोकरी हुकली पाहिजे असा संदेश दिलाय जुन असं अंधारातून माहिती मिळायला लागली तसे काही अधिकारीच बोलायला लागलेत काही अधिकारी स्पष्टपणानेच बोलायला की मंत्री मोदय असं सांगतायत मग का शिरसाट साहेब इकडून मराठ्यांची मनधरणी करतायत आणि दुसरीकडून मराठ्यांचा पोराचे वाटप करायचं पण काम करतायत की काय अशी आता शंका लागली संजय शिरसाट साहेबांबद्दल आमची कसलीच तक्रार नव्हती परंतु आता वाटायला लागले कारण आम्ही त्यांना चार ते पाच वेळेस सांगितले तुमचे अधिकारी सांभाळा नसता आम्ही अधिकाऱ्यांना घेराव आणि आता ती परिस्थिती होणार ही परिस्थिती शंभर टक्के होणार आहे जो या राज्यात जो अधिकारी व्हॅलिडिटी रोखील कुंभी प्रमाणपत्र नोंद असून रोखील त्या कार्यालयाला इथून पुढे जिल्ह्याच्या होती आता घेराव घालला जाणार आहे आणि याला जबाबदार संबंधित मंत्रालयाचे संजय शेरसाट साहेब असणार आहे कारण त्यांचेच काय अधिकारी म्हणजे त्यांना जर नाव पाहिजे असेल शेरसाट तर आम्ही नाव सुद्धा तयार की अधिकारी आता आंध्रातून सांगायचे की मंत्री सांगते आम्हाला ते थोडं थांबवून दे लेट करून दे म्हणजे तुम्ही आमचे पोरं मारायला घालात म्हणजे याच्यात मंत्र्यावरती सुद्धा आता मराठ्यांना राज्यातल्या संशया लागला आणि विशेष करून मुख्यमंत्री साहेबांना सांगतो या धाराशिवानी सोलापूर जिल्ह्यातल्या बॉर्डरवरून कारी की तुम्ही सूचना द्या मुख्यमंत्री साहेब सगळ्या अधिकाऱ्यांना राज्यातल्या नोंदी शोधणं दुसरं ज्यांच्या नोंदी शोधल्या त्यांचे कोणबी प्रमाणपत्र ताबडतोब देणं आणि ज्यांचे कोणबी प्रमाणपत्र दिले त्यांची तातडीनं व्हॅलिटी देणं हे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी तातडीना सूचना द्याव्यात नसता विलाज असतो आम्हाला सगळ्या राज्यातल्या कार्यालयाला घेराव घालून अधिकाऱ्यांच्या मागं लागावं लागणार आहे आणि ज्यावेळेस आता आम्ही तुम्ही एकोणतीस हे आमचे सगळे प्रश्न आणि हा विषय नाही आम्ही मात्र तुमचं मग फिरणं मुश्किल करणार तुम्ही आमच्या लेकरात वडण करायला निघालात आम्हाला सुद्धा तुम्हाला कसं नीट करायचं सरकारला हे पक्का माहिती दादा संजय यांनी काल आमदार निवासातील कॅन्टीन मधल्या कर्मचाऱ्याला मारहाण केली ती घटना कितपत होती आता मला आता बांधवांनी विचारलं मला माहीत नाही मी ते बघितलं नाही काय झालं झालंय ते परंतु ते आता काय चुकीची गोष्ट पण ते काय घडलंच माहिती नाही त्यामुळे मग चूक म्हणून तर बरोबर म्हणून त्यांचं म्हणणं असं आहे की मंत्रालयातल्या कॅन्टीन जे जेवण होतं ते निकृष्ट दर्जाचं होतं आणि ते आमदारांना पण देण्यात आलं मी बघतो अगोदर त्याच्यानंतर कोणा तुम्हाला प्रतिक्रिया दिली पण ते गोष्ट बघितली नाही त्याच्यावरती बरोबर हिंदी भाषेच्या सक्तीवरून उत्तर भारतीय खासदार मराठी भाषेची एक प्रकारे खिल्ली उडवण्याचं कार्य करत आहेत वेगवेगळे बेताल वक्तव्य करून त्याकडे कसं पाहतात नाही किल्ली वेळेस असली तर फटके खाणार आमच्या अस्मितेला कोणी हात घालित असलं आमच्या महाराष्ट्रातला कोणी अवमान करत असलं आमच्या भाषेचा कोणी अपमान करत असलं ते फटके खात असत आणि या महाराष्ट्रातल्या कोणत्याच पक्षाला ते पटणार नाही मराठी भाषेचा विरोध केलेलाचा कुठल्या सत्ताधाऱ्यांनाही पटणार नाही आणि विरोधकांना पण पटणार नाही ते नीटच करतील आणि ते नसले तरी तर आम्ही नीट करू शकतो आणि करणार असं बोललं असेल तर त्याचा जाहीर निषेध करतो